नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आईवडिलांची सावली कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणला आहे, पण आजचा जो ब्लॉग आहे ना प्रत्येकाच्या ओळखीतला असणार बरं का. आणि खरं तर हा ब्लॉग जास्त महिलांनाच आवडेल खरं तर. तर जर व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि वाटलंच तर सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर आजचा विषय आहे की जेव्हाही काही सासरी आजही अशी पद्धत आहे की नवीन सून घरात आली तिच्याबरोबर सुरुवात वागण्याची सुरुवात कशी होते ते आज विषय आहे व्हिडिओमध्ये. की बहुतेक आज पण मी बघते लोक बोलतात की पिढी बदलली आहे, जग बदललं आहे आणि सासर सासर या शब्दात पण खूप बदल झाला आहे. पण तुम्हाला सांगते आजही काही बदल घडलेला नाही आहे बरं का. बहुतेक ठिकाणी असं बघायला भेटतंय की नवीन सून घरात आली का तिचं म्हणजे घरात आली ना ती की लगेच सुरुवात काय होते, साखरीला टाळे लावतात, धान्यांना टाळे लावतात, म्हणजे खाण्याच्या प्रत्येक गोष्टीला टाळा असतो. मग नक्की तो टाळा कोणासाठी असतो? त्या सुनेमुळे टाळा लावतात का तुम्हाला तुमच्यावर विश्वास नाही म्हणून तुम्ही टाळे लावतात? आता राहिला प्रश्न प्रत्येकाच्या आईवडिलांच्या घरी नाही चार वेळा खायला भेटेल, पण दोन वेळा खायला तर प्रत्येकाला भेटतच असतं बरं का. दोन वेळा जेवण प्रत्येकाला भेटतं आपल्या माहेरी, पण तरीसुद्धा असं का करतात ते आजपर्यंत मला लक्षात आलेलं नाही आहे. कारण आज पण बहुतेक लोक असे करतात की नाही सून घरात आली नवीन का तिच्यासाठी शेंगदाण्याला टाळे, साखरीला टाळे, म्हणजे खाण्याच्या प्रत्येक गोष्टीला टाळेच असतात. बहुतेकांना आज माझा हा व्हिडिओ पटेल आणि बहुतेकांना हा व्हिडिओ नाही पटणार, पण नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि असं का करतात ना तेच मला कळालं नाही आहे की याचं कारण काय बुवा. त्या सुनेने कधी अन्न बघितले नाही आहे, कधी तिच्या आईवडिलांच्या घरी तिला खायला भेटत नाही आहे, असं कधीच नसतं. आईवडील किती पण गरीब असले ना तर आईवडिलांच्या घरी दोन टाईम जेवण तर प्रत्येकाला भेटतं, हो की नाही मंडळी? आणि जसं आपण दुसऱ्याच्या मुलीबरोबर वागतो तसंच जर तुमच्या मुलींबरोबर असं वागलं कोणी तेव्हा पण त्यांना जाणीव होत नाही बरं का. आणि त्यांच्या मनात ती भीतीच राहत नाही की आज आपण दुसऱ्याच्या मुलींबरोबर इतकं चुकीचं वागतो, दुसऱ्यांच्या मुलींना आपण टाळे लावतो प्रत्येक गोष्टीला खाण्यापिण्याच्या, खाऊन खाऊन ती बिचारी किती खात असेल सांगा बरं. खाऊन खाऊन ती किती खात असेल आणि कशासाठी असं वागतं मला तर आजपर्यंत काही कळालं नाही बरं का. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कमेंट करून मला सांगा की तुम्हाला कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ. कारण खरोखर हा व्हिडिओ आजही अशी परिस्थिती आहे की बहुतेक असं वागतंय की नवीन सून घरात आली का घराला म्हणजे बोलतात ना प्रत्येक गोष्टीला टाळे. आणि भरपूर मला अशा महिला भेटल्या होत्या, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की आमच्या वेळेला पण तसंच होतं. आता त्यांच्या वेळेला बोललं तर मग ते आता तुम्हाला सांगते, आज ते मला भेटले तर त्यांच्यात माझ्यात काय दहा वर्षाचं अंतर असेल, म्हणजे दहा वर्षा अगोदर जी परिस्थिती होती आजही तीच परिस्थिती आहे. पण मला एवढं कळतंय की तुम्ही जपून वापरायला तुम्ही सांगू शकता समोरच्याला, पण एकदम टाळा केव्हा लावून ठेवतो आपण? स्वतःच्या मुलीसाठी आपण टाळा लावणार का खाण्याच्या वस्तूला सांगा बरं. मग स्वतःच्या मुलीसाठी तरी आपण विचार करून दुसऱ्याच्या मुलीबरोबर आपण चुकीचं वागतोय तर जर आपल्या मुलीबरोबर कोणी असं वागलं तर आपल्याला कसं वाटेल, हा विचार का कोणी करत नाही आज पण. आणि नक्कीच मला मला खूप वेळा हा व्हिडिओ बनवा बनवू असं वाटलं होतं, पण मला एक गोष्ट माहिती की हा व्हिडिओ बहुतेकांना आवडेल आणि बहुतेकांना आवडणार पण नाही, कारण ज्यांच्यासोबत हे सगळं घडलेलं नाही आहे त्यांना तर हे पटणार नाही, पण ज्यांच्यासोबत घडत आहे तर त्यांना नक्कीच या गोष्टी पटतील ज्या मी आता व्हिडिओमध्ये बोलली आहे, हो की नाही मंडळी? कारण आज पण बघायला भेटतंय की घरात नवीन सून आली का प्रत्येक गोष्टीला टाळे लावून ठेवता, तर टाळे कशासाठी लावतात तेच मला आजपर्यंत काही कळालं नाही आहे. आणि ज्या मुलींना आईवडिलांच्या घरी फ्री राहायची सवय असते, कधी अशा खायच्या वस्तूला टाळे नसतात, तर मग त्यांना तर एकदम शॉक बसतो की असं का करतं बुवा समोरचे. तर नक्कीच आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला लाईक कमेंट करून नक्कीच सांगा. Bye YouTube family.